maharashtra18 news, आवाज महाराष्ट्राचा.
आज गणपती विसर्जनाचा सातवा दिवस आणि त्यानिमित्ताने पिंपरीमध्ये मोठ्या प्रमाणात गणेश विसर्जनासाठी संदीप बाळकृष्ण वाघेरे यांनी कृत्रिम तलाव तयार केलेले आहेत आणि या तलावात मोठ्या प्रमाणात गणेश भक्तांनी आज गणेश विसर्जनासाठी गर्दी केली होती. या ठिकाणी आरतीसाठी टेबल, या ठिकाणी पर्यावरणपूरक गणेश विसर्जनासाठी सज्ज अशी टीम उपस्थित आहे. ज्येष्ठ नागरिक यांना लांब जाण्याचा त्रास कमी झाला आणि त्याचबरोबर गणपतीचा पावित्र्य देखील पाळलं जात आहे आणि म्हणूनच हा पर्यावरणपूरक गणपती विसर्जन उपक्रम खूपच चांगला असल्याची भावना येथील नागरिकांनी व्यक्त केली. त्याबरोबरच गणपती बाप्पा चरणी संदीप बाळकृष्ण वाघेरे यांना शुभेच्छा देखील यावेळी महिला भगिनींनी दिल्या आहेत. खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका देखील पर्यावरणपूरक गणेशोत्सव झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करत असताना प्रत्येक वर्षी संदीप बाळकृष्ण वाघेरे हे कृत्रिम तलाव तयार करून गणेश मूर्त्या संकलन करत असतात. पिंपरीमध्ये मोठा प्रतिसाद या कृत्रिम तलावामध्ये मूर्ती विसर्जनासाठी आपल्याला पाहायला मिळतो. या बातमीचा आढावा घेतला आहे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहुयात काही क्षणचित्र.
आपण बघतोय की पिंपरी चिंचवड महानगरपालिकाच नव्हे तर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर नगरसेवक असेल, हे पर्यावरणपूरक विसर्जन कसं होईल याकडे लक्ष देतात. आणि आपण आज पिंपरी चिंचवडमधील पिंपरी गाव या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी माजी नगरसेवक संदीप वाघेरे हे देखील प्रत्येक वर्षी कृत्रिम तलाव करून पर्यावरणपूरक विसर्जन कसं होईल याकडे ते लक्ष देतात आणि अनेक नागरिकांना ते आव्हान करतात की आपले गणित उत्साह जो आहे तो उत्साहात पडला पाहिजे, मात्र पर्यावरणपूरक विसर्जन झालं पाहिजे, हे देखील ते प्रत्येक वेळी आव्हान करताना आपल्याला पाहायला मिळतंय. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. भाऊ, काय सांगाल एकंदरीत अनेक वर्षापासून तुम्ही कृत्रिम तलाव जो आहे तो इथं असतं?
नमस्कार. साधारणपणे आता हे 6वं वर्ष आहे. कृत्रिम तलाव आपण हे दरवेळेला 2 करतो. एक 12 मीटरचा आहे आणि म्हणजे त्याची रुंदी साधारणपणे 40 फूट आणि एक 30 फुटाची आहे. उंची 3 फूट आणि 5 फुटाची, असे 2 तलाव आपण दरवर्षी इथं करतो. कोरोना पिरियडपासून आपण हे कृत्रिम तलाव करतो आणि पर्यावरण संरक्षणाचं काम एक आपण छोटा उपक्रम पिंपरी चिंचवड शहरामध्ये करतो. साधारणपणे दरवर्षी 7,000 ते 7,500 इथं मूर्ती संकलन होतं आणि त्याचं विधिवत कॉर्पोरेशनच्या ताब्यात दिल्या जातात. त्या खाणीमध्ये ते विधिवत त्याचं विसर्जन पण होतं. इथं कुठलाही अनुचित प्रकार आजपर्यंत झाला नाही आणि होतही नाही आहे. आणि आत्तापर्यंत साधारणपणे आज 7वा दिवस आहे. साधारणपणे 1001 मूर्ती आत्तापर्यंत संकलन झाल्या आहेत एक 6 दिवसात, म्हणजे 1.5 दिवसाचा गणपती, 3 दिवसाचा, 5 दिवसाचा आणि आज 7वा. 11व्या दिवसापर्यंत इथं 6,000 ते 7,000 गणपती दरवर्षीप्रमाणे इथं जमा होतील आणि याचं व्यवस्थित आपण विल्हेवाट लावतो आणि म्हणजे त्याच्या खाणीमध्ये विसर्जन वगैरे करणं. आणि मला सर्व लोकांना एकच आव्हान आहे की आपण आज हे जर वसुंधरा वाचवली, नदी प्रदूषण होतं आहे, जल प्रदूषण होतं आहे, वायू प्रदूषण होतं आहे, त्याच्यासाठी प्रत्येक नागरिकांनी आज आपण असं समजायचं की आपल्यापासून सुरुवात जर केली तर पुढच्या पिढीला त्याचा भविष्यात फायदा होईल, नाहीतर येणारा काळ खूप अवघड राहील आपल्या सर्वांना. तरी सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना माझं एकच आव्हान आहे की आपण पर्यावरणाचं संरक्षण करूया आणि गणपतीचं विसर्जन नदीत किंवा बाकी ठिकाणी न करता अशा कृत्रिम हौदामध्ये करा की जेणेकरून त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावता येईल आणि इथून पुढे पर्यावरण संरक्षण होईल. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल एकंदरीत हा तलाव जो 6 वर्षापासून?
6 वर्षापासून हा जो उपक्रम आहे गणपतीसाठी, त्याचं विसर्जन होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं शुद्ध पाण्यामध्ये योग्य ठिकाणी गणपतीचं विसर्जन होतं. त्याचबरोबर अगोदर येणारी प्रार्थना आणि ह्या गोष्टी इथं व्यवस्थितरित्या होतात आणि दूर कुठंतरी अंतरावर जाण्यापेक्षा आमच्यासारख्या ज्येष्ठांना या ठिकाणी जवळ येऊन या गणपतीचं विसर्जन होतं. यासाठी भाऊनी जे हा उपक्रम चालू केलेला आहे, अनेक उपक्रमापैकी हा उपक्रमसुद्धा महत्त्वाचा आहे आमच्या सगळ्या देवांच्या भावनासाठी, गणपतीच्या विसर्जनासाठी. आणि म्हणून असं म्हणता येईल की देवांच्या विसर्जनासाठी हा उपक्रम महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर भाऊनी आमच्या सगळ्यासाठी केलेला इतर उपक्रमाप्रमाणेच हा उपक्रम चांगला आहे, म्हणून भावना धन्यवाद.
सालाबादप्रमाणे 6 वर्ष आम्ही इथे प्रत्येक वर्षी येतो आहे आणि संदीप भाऊ वाघेरेंचा हा उपक्रम अतिशय म्हणजे मनपूर्वक आभार त्यांचे. इतकं छान व्यवस्थापन आहे, मॅनेजमेंट आहे आणि याआधी पवना नदीमध्ये आम्हाला विसर्जन करायला लागायचं, तिथे पाण्याची जरा गैरसोय वगैरे होती, पाणी अशुद्ध होतं. पण आता हे हौद वगैरे जे कृत्रिम हौद तयार केलेत, अतिशय सुंदर उपक्रम आहे हा. खूप स्वच्छ पाणी असतं आणि त्याच्यामध्ये गणपती बाप्पांना आपण निरोप देतो, ते पाहून अतिशय आनंद होतो. सो धन्यवाद संदीप भाऊ वगैरे, असंच आम्ही पुढच्या वर्षी पण अपेक्षा करतो आहे.
एकंदरीत आपण जर बघितलं तर संदीप भाऊ वाघेरे आयोजित आपण दहीहंडी बघतो, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असे अनेक कार्यक्रम जे आहेत ते संदीप भाऊ वाघेरे हे करत असतात. आज तुम्ही बाप्पाला निरोप देताय, याविषयी तुम्हाला काय वाटतं?
भावना.
भावनात्मक म्हणजे असं काय,
संदीप वाघेरे हे अनेक उपक्रम करतात, म्हणजे फक्त तलावच नव्हे तर त्यांचे वर्षभर आणि विविध कार्यक्रम त्यांच्यातर्फे केले जातात.
ही मॅनेजमेंट खूप छान आहे आनंद होते खूप असं.
आनंद.
गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आजचा हा उपक्रम आहे जो संदीप भाऊनी केलेला आहे, हा अत्यंत प्रशंसनीय आहे की कारण पिंपरी गावामध्ये प्रत्येक घराघरामध्ये सगळ्यांचे गणपती बसतो आणि गणेश विसर्जनाची खूप मोठी समस्या आहे की जिथे आम्हाला खूप चांगलं स्वच्छता पाहिजे, जिथे मंगलमय वातावरण पाहिजे आणि जिथे आम्हाला हेल्पिंग हँड पण पाहिजे, म्हणजे कार्यकर्ते ते सगळं आम्हाला टेबल वगैरे अरेंज करायची. आणि आम्ही जशी गणपतीची 7 दिवस मनोभावे पूजा करतो तशी आमची प्रत्येकाची इच्छा असते की त्याचं विसर्जनही तेवढ्याच मनोभावे आणि पावित्र्याने व्हावं. तर ह्या जो उपक्रम आहे आणि ह्या उपक्रमात आम्हाला जे मदत मिळते ती खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. कारण आता आमच्या घरामध्ये आई आहे, पप्पा आहेत, मग आम्ही लांबपर्यंत जाऊ शकत नाही एवढ्या लांब संध्याकाळचं. तर हे आता इतकं व्यवस्थित करून दिलं आहे की तिथं मूर्तीचंही पावित्र्य राखलं जातं, सगळे सोपस्कार आम्हाला विसर्जनाचे करायला छान वाटतं आणि व्यवस्थित पद्धतीने हे सगळं होतं. तर ह्या उपक्रमाला खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही मागच्या वर्षी इथे आलो होतो, आम्हाला खूप त्याच्या मागच्या वर्षी इथेच येतो आम्ही, पण आम्हाला हा उपक्रम खूप आवडतो आणि व्यवस्थित आहे, सगळ्यांच्या फायद्याचा आहे आणि पावित्र्यानं केलेला हा उपक्रम आहे. तर माझ्या ह्या उपक्रमाला शुभेच्छा पण आहेत आणि भाऊंना पण शुभेच्छा आहेत ह्याच्यासाठी. आणि अशीच पिंपरी गावाची प्रगती व्हावी आणि आमचं सगळ्यांचं समाधान व्हावं, गावातल्यांचं सगळ्यांचं समाधान व्हावं, सगळ्यांची उन्नती व्हावी, भरभराट व्हावी, हीच सगळ्यांना गणेशाच्या चरणी हीच प्रार्थना आहे. आणि भाऊंनाही गणेशांना आमच्यासारखे आशीर्वाद द्यावे हीच आमची पण प्रार्थना आहे. Thank you.
निश्चितच आपण बघतोय की ही सुरुवात पर्यावरणपूरक जी सुरुवात आहे ती आपल्यापासून सुरुवात केली तर निश्चितच पर्यावरणपूरक गणपती विसर्जनच नव्हे तर पिंपरी चिंचवड शहर पर्यावरणपूरक राहील, असं देखील आव्हान माजी नगरसेवक संदीप वाघेरे यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. maharashtra18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.